बातमी आहे वाहतूक कोंडीच्या संदर्भातली. नवी मुंबईमध्ये प्रवेश करताना जे टोल नाके आहेत त्या टोल नाक्यांवरती वाहतूक कोंडी झालेली आहे. Kharghar टोल नाका असेल किंवा Vashi टोल नाका असेल, या दोन्ही टोल नाक्यावरती वाहनांच्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत. संदीप रामदास हे आपले प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत आहेत. संदीप, आता Kharghar टोल नाक्यावरची परिस्थिती नेमकी काय आहे?
विलास, या गौरी गणपतीच्या सुट्टींवरनं आणि आज सोमवार असल्यामुळं जी आजची सुट्टी होती ती पण कॅन्सल झाली. कदाचित त्याचा इफेक्ट असेल की मुंबईमध्ये येणाऱ्या वाहनांची गर्दी ही खूप दिसते आपल्याला. सर्व लेन्स ज्या आहेत त्या स्लोली चालू असल्या तरी नेमका त्याच वेळेला Kharghar टोल नाक्यावर दोन ट्रॅव्हल्सच्या गाड्यांचा त्याला म्हणूया छोटासा धक्का लागला, मागून एक ऍक्सिडेंट झाला, त्यामुळे त्या लेनवर पण त्याचा परिणाम झालेला आपल्याला दिसला. त्याच्या Kharghar टोल नाक्या समोरचा जो ओव्हरब्रिज आहे त्या उड्डाण पुलावर पण पूर्ण वाहनांच्या रांगा आपल्याला पाहायला मिळतात आणि त्या वाहनांच्या रांगा ह्या जवळपास कामोठेपर्यंत पोहोचलेल्या आपल्याला पाहायला मिळाल्या. स्लोली जरी वाहतूक चालू असली तरी त्याचा परिणाम हा हळूहळू वाहतूक कोंडीच्या रूपात आपल्याला पाहायला मिळाला. सगळ्यात महत्वाचं होतं त्याच्यामध्ये त्या एक लेन या दोन गाड्यांच्या झालेल्या ऍक्सिडेंटमुळं जी थोडीशी खोळंबून राहिली, त्याचाही परिणाम पुन्हा मागच्या पूर्ण लेन्सवर वाहतूक आणि गाड्या रांगा लांबच लांब जाण्यामध्ये आपल्याला दिसून आला. सोमवार आणि सुट्ट्या संपल्यानंतरची.
धन्यवाद संदीप, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा ही सगळी परिस्थिती Kharghar टोल नाक्यावरती निर्माण झाली होती, वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. मी सुद्धा सकाळी जेव्हा ऑफिसला निघालो, स्टुडिओकडे निघालो, तेव्हा याच ट्रॅफिकमध्ये मी सुद्धा अडकलो होतो आणि ही परिस्थिती सध्या जी आहे ती Kharghar टोल नाक्यावर आहे आणि Vashi टोल नाक्यावर देखील आहे. त्यामुळे तुम्ही देखील घरातून निघताना थोडंसं लवकर निघा.